सांगलीच्या खासदारांचं प्रगतीपुस्तक माझ्याकडे, शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्यांना उमेदवारी दिली, खासदार संजय राऊत यांची टीका. महाराष्ट्रातील SANGLI हे सर्वात महत्त्वाचं शहर आहे. वसंतदादा पाटील यांच्यासारखे महान नेते जिल्ह्याला लाभले, मात्र सध्या सांगलीचे खासदार संसदेत किती प्रश्न मांडतात, जिल्ह्यातील किती प्रश्न त्यांनी सोडवले, त्यांचे प्रगतीपुस्तक माझ्याकडे आहे. शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या व्यक्तीला भाजपने उमेदवारी दिली असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. यावेळी सांगलीत बदल हवाय आणि शेतकऱ्याच्या मुलाला दिल्लीत पाठवायचे, सांगलीच्या जागेवरून कोणताही वाद नसल्याचा पुनरुच्चार राऊत यांनी केलेला आहे. खासदार संजय राऊत हे सांगलीत चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आज आले होते. यावेळी कच्ची भवन येथे गुंठेवारी चळवळीचा मेळावा संपन्न झाला. यावेळी राऊत बोलत होते. राऊत म्हणाले, वसंतदादा यांच्यासारखा महान नेता सांगलीत होऊन गेला. बाळासाहेब ठाकरे आणि वसंतदादा यांचे चांगले संबंध होते. ज्यावेळी बाळासाहेबांवर संकट आलं त्यावेळी वसंतदादांनी पाठराखण केली. दादांचे अपुरे राहिलेले स्वप्न पुढे नेण्याची जबाबदारी शिवसेनेकडे आली आहे. सांगलीतील हा प्रचारार्थ पहिलाच मेळावा आहे. शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्याला उमेदवारी दिली गेलेली आहे. सांगलीत पहिल्यांदाच कुस्तीचं नाव लौकिक असणारे चंद्रहार आपले उमेदवार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील किती खासदारांनी संसदेत तोंड उघडले, सांगलीच्या खासदारांचे तर प्रगतीपुस्तकच माझ्याकडे आहे. नरेंद्र मोदी आले तरी जमणार नाही अशी सभा उद्धव ठाकरे यांनी मिरजेत घेतली. सांगलीत अनेक प्रश्न आहेत, मात्र विद्यमान आमदार खासदार बोलताना दिसत नाहीत. यावेळी सांगलीला बदल हवाय आणि शेतकऱ्यांच्या मुलाला दिल्लीला पाठवायचा आहे. सांगलीच्या जागेवरून कोणताही वाद नाही. सांगलीमध्ये बदल होईल, इथे झाला तर देशात होईल. सांगलीतून बदलाला सुरुवात करा. SANGLI महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं शहर आहे. सांगलीकरांनी दहा वर्षात केलेली चूक सुधारू, असं राऊत म्हणाले आहेत.
पोहोचणे. गेल्या दहा वर्षात जेव्हापासून मोदीचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे, सगळ्यात जास्त फटका कोणाला बसला असेल तो महिला वर्गाला बसलेला आहे. चारशे रुपयाचं सिलेंडर मनमोहन सिंगच्या काळात, काँग्रेसच्या काळामध्ये होतं, आज बाराशे रुपये झाले. बरोबर ना?
बरोबर आहे. बाराशे झालं बघा, बाराशे.
हा, बाराशे झाल्या. मला माहिती आहे, माझी बाय माझी माझी बायको मला सांगते म्हणून मला माहिती आहे.
आणि आमचं मुलाचं
बाराशे रुपये सिलेंडर, चारशे रुपये.
होय, आणि काय
मोदी सत्तेवरती आला तेव्हा चारशे रुपये होतं मनमोहन सिंगच्या काळामध्ये, आज बाराशे रुपये. हा यांचा विकास.
मोदी बरोबर बघा.
त्याच्यामुळे हे सरकार उखडून फेकण्याचं काम सगळ्यात आधी महिलांचं.
आणि हे सांगलीतून उपडायला पाहिजे. सांगलीतला भाजपचा खासदार, मोदीचा खासदार पुन्हा दिल्लीत जाता कामा नये. तो यासाठी एकोणीसशे दोन हजार चौदा पासून दहा वर्ष झाली या देशातला शेतकरी, या देशातला विद्यार्थी, या देशातला कष्टकरी, या देशातला महिला फक्त संकटाचा आणि संघर्षाचा सामना करत आहे. अरे दोन कोटी लोकांना हा मोदी रोजगार देणार होता, दोन कोटी आपला पोरा बाळांना देणार होता. रोजगार मिळाला फक्त अमित शहाच्या पोराला, रोजगार मिळाला फक्त गौतम अदानीला. आणि आजही या देशामध्ये अठ्ठावीस कोटी तरुण हे बेरोजगार आहेत. त्याच्यामध्ये सांगलीचे किती आहेत, सांगलीच्या एम I D C मध्ये काय परिस्थिती आहे हे समजून घ्या. ही अत्यंत संकटाची वेळ आहे महाराष्ट्रावर आणि देशावर. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असं वाटतं की आता बदल व्हायला पाहिजे आणि तो बदल घडवण्याची जबाबदारी आपल्याकडे आहे. उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना बघा त्या आजी मान हलवतायत. उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना आपण त्यांना जी जबाबदारी दिली होती, आपल्या कोरोना काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात देशामध्ये हाहाकार माजला होता. पण उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्या कुटुंबाची काळजी घेतली, आपल्या सगळ्यांचे प्राण वाचवायचं काम केलं. आणि त्या उद्धव ठाकरेंना या मोदीनं त्याच्या पैशाच्या राजकारणानं सत्तेवरनं घालवून दिलं. याचाही बदला आपल्याला घ्यावा लागेल. एका चांगल्या सज्जन माणसाला, सरळ सोट माणसाला, प्रामाणिक माणसाला महाराष्ट्रातल्या सत्तेतून घालवून या राज्यातल्या गोरगरीब आणि कष्टकरी जनतेचं शाप त्या मोदीने घेतलेला आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. मी इतकंच सांगेन आपल्याला या निमित्तानं, सांगलीमध्ये बदल होईल. जर सांगलीमध्ये बदल झाला तर देशामध्ये बदल होईल. सुरुवात सांगलीपासून केली पाहिजे. SANGLI हे फक्त पश्चिम महाराष्ट्राचं नाही तर या महाराष्ट्राचं महत्त्वाचं केंद्र आहे. सांगलीत काय घडतं त्याच्यावर महाराष्ट्रात काय घडतं हे आपल्याला कळतं. आजपासून निवडणुकीला मला वाटतं तीस दिवस आहे. तीस दिवस आपण सगळ्यांनी, महिलांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी, आबालवृद्धांनी, कार्यकर्त्यांनी, तरुणांनी तीस दिवस आपल्याला काम करावं लागेल. एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला दिल्लीमध्ये पाठवून सांगलीकरांनी या वेळेला दहा वर्षात केलेली चूक सुधारली आहे हे आपल्याला दाखवावं लागेल. आणि मला खात्री आहे आपण ते कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.